नमस्कार मंडळी, मी Mrunal Sam and Mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आमच्या चारकोपमधील माघी गणेशोत्सव ठिकठिकाणी साजरा केला जातो, त्याची काही क्षणचित्रे. हे आहे चारकोप सेक्टर चारमधील गणपती मंदिर. इथे दरवर्षी माघी गणेशोत्सव साजरा केला जातो, तसेच इथे भंडारासुद्धा असतो. हे आहे चारकोप सेक्टर तीन. हे आहे चारकोप सेक्टर एक. हे आहे सेक्टर एक मधील माझ्या नवऱ्याचा मित्र निलेश यांच्या घरचा गणपती. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.